नमस्कार मित्रांनो, मी Sainath Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज थोडासा वेगळा उपक्रम मी आपल्या सगळ्यांसाठी घेऊन येण्याचा एक प्रयत्न करतोय. भारतीय अध्यात्मात जीव आणि शिवाची एक संगत असणं किंवा जीव जीवाने शिवाची आराधना करणं हे महत्त्वाचं मानले गेलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आज लाईव्ह शिवस्तुती वाचणार आहोत की भगवान शिवांची आराधना आहे. शिवस्तुतीमध्ये भगवान शिवाची आराधना केलेली आहे आणि ती शिवस्तुती आज आपण शिवलीलामृत या ग्रंथामधील आपण तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. दररोज आपण एक नवीन उपक्रम सादर करण्याचा हा एक माझा प्रयत्न असणार आहे की भारतीय अध्यात्म जे आहे ते अध्यात्म फार सुंदर आहे किंवा आपल्या आयुष्याला अतिशय एक सुंदर वळण देणारं छान भारतीय अध्यात्मातील विशेष आहे, तर ते सगळं आपल्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहोत. दररोज शिवलीलामृताचा एक अध्याय किंवा जे काही असेल भारतीय अध्यात्मातलं, गणपती स्तोत्र असेल, मारुती स्तोत्र असेल, हनुमान चालीसा असेल किंवा इतर ग्रंथ असतील, ते सगळे आपल्यापर्यंत दररोज थोडे थोडे घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत आहोत. चला तर मग आज शिवस्तुती गाऊया. आपल्याला जर ही शिवस्तुती आवडली तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. शिवस्तुती. श्री गणेशाय नमः. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ विन शंभो मज कोण तारी. रविंदुदावनल पूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमी गौर जाळी ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुझ विन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपाल माला प्रीत गौतमीची पंचानना विश्वनिवांतकारी तुझ विन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निज बोधवाणी उमा निवासा त्रिपुरांतकारी तुझ विन शंभो मज कोण तारी. उदार मेरू पतिशैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा. दयानिधी जो गज चर्मधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंती अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत. गंगा श्री दोष महाविदारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाची साजे. दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरिहंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शंभवाचा. राजा महेश बहुबाहुधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरनंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदा शिव व्यापक तापहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न. तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेते असे तारक ब्रह्म मंत्र. विश्वेश्व विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. प्रयाग वेणी सकळा हराचा, परारविंदी वाता हरीचा. मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.
कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विषंगीकारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमाते गिरिरूपधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शशिकौटिभानु. गौरीपती जो सदा भस्मधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी स्मरल्या विसावा, चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. विराम काळी विकळ शरीर, उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतने चित्तहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची. देहावसाने धरणी थरारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी नमाय, त्याचे निनादे भवशून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांडी गोळी असुनी न दिसे. बिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाविजाची, शोभा जडित वरी किंकिणीची. श्रीदेव दत्त दुरितांतकारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.
जीवा शिवाची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गरजती वेदचारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. निदान कुंभ भरला गंग, पाणी चांगे शिवज्योतिलिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्बे बकुळे सुवासी, माला पवित्र वा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभा गले शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य सरचापधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंते भवपैल तीरी, तुझ विन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिवाळा, मना जप रे शिवमंत्रमाळा. पंचाक्षी ध्यान गुहा विहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. एकांती रे गुरुराज स्वामी, चैतन्य रूपी शिवसौख्य नामे. शिनलो दयाळा बहुसाळ बारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. तुझ विन शंभो मज कोण तारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मरवू नको, तीव्र तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दृष्टांची शंकू नको, ज्याची स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. भगवान शिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण शिवस्तुती वाचलेली आणि दररोज आपण एक भारतीय अध्यात्मातली शिवस्तुती असेल, रामरक्षा असेल, गणपती स्तोत्र असेल, मारुती स्तोत्र असेल किंवा भारतीय धर्मग्रंथातील जी विविध देवांची स्तुती असेल किंवा ग्रंथ असेल, ते वेगवेगळे ग्रंथ आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आपल्याला जर हा आमचा उपक्रम आवडला तर नक्की आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि आजच्या व्हिडिओ तिथेच थांबूया. धन्यवाद. श्रीराम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.